तर मागेच एका लॉंग व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की राजूचं जे आहे ते सायनसचं ऑपरेशन करायचं आहे, तर ते काल झालेलं आहे आणि आज आहे सेकंड डे. सो इथे पेशंट आरामात झोपलं आहे आणि तुम्हाला सांगतो की ऑपरेशन व्यवस्थित झालं आहे आणि असं नाकाला कट करून वगैरे ते एक्स्ट्राचं मांस वगैरे काढलं आहे. मिष्टी पण इथे निवांत बसून मस्त मखाने एन्जॉय करते. आणि त्यानंतर लवकर भूक न लागणारी मुलगी आज मस्त भूक लागली भूक लागली म्हणत डोसा एन्जॉय करते, कारण तिला इथला डोसा खूप जास्त आवडतो. त्यानंतर पेशंटच्या जेवणाची वेळ झाली आहे आणि पेशंटला जेवणामध्ये आहे वरण भात आणि काहीतरी स्वीट असं होतं ते. तर आम्ही हॉस्पिटलचं जेवण मागवायचो तिथे. तर इकडे तिकडे सगळं Dadduला परेशान करून बोर होऊन नंतर मिष्टी बसली ड्रॉइंग करायला आणि इथे मिष्टीने रोनाल्डोची जर्सी काढलेली आहे. मिष्टीला रोनाल्डो खूप आवडतो, रोनाल्डोची मोठी अशी फॅन आहे आणि लहानपणापासून आतापर्यंत कधी न सलाईन लागलेल्या माणसाला आज सलाईन लागली आणि देव करो ही शेवटची सलाईन असो. यानंतर राजू मस्त ठणठणीत असू देत नेहमीच. आणि Dadduला भरपूर सारं बोर करून नंतर तिचा फ्रेंड आलेला, त्याच्यासोबत इथे धिंगाणा घातला भरपूर सारा. डाजू Dadduचं थोडंफार डोकं दुखवलं आणि अशा प्रकारे नंतर मस्त Dadduला किसी देऊन Dadduला बाय करून मिष्टी चाललेली आहे घरी.